ह्या मिरा-भाईंदर शहरातील जनतेनं मला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं आणि प्रत्येक वर्षी ह्या मिरा-भाईंदर शहरातील जनतेसाठी काहीतरी करायचा माझा मानस असतो. आणि प्रामुख्याने मिरा-भाईंदर शहर वाढत चाललं आहे आणि त्या पद्धतीनं गणेशोत्सव मंडळ जी आहे ती पण शहरामध्ये वाढत चालली आहे. सार्वजनिक उत्सवांबरोबर घरगुती गणेश दर्शन स्पर्धासुद्धा असावी असं जेव्हा माझ्या मनामध्ये आलं तेव्हा मी त्या स्पर्धासुद्धा चालू केल्या. प्रत्येक घरगुती गणेश दर्शन स्पर्धेला जास्तीत जास्त मोठ्या बक्षीस कसं देता येईल ह्याचा प्रयत्न केला. ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी, त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं गणेश उत्सव मंडळांना प्राधान्य दिलं, मोठी मोठी बक्षिसं दिली, जेणेकरून समाजातील काही जी वस्तुस्थिती आहे ती सर्वसामान्य गणेश भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या पद्धतीनं ही गणेश मंडळं करत असतात. आणि मी 1 लाख रुपयापासून 25,000 रुपयापर्यंत अशी भरघोस बक्षीस असलेली रक्कम जाहीर केली आणि तेवढा मोठा प्रतिसाद मिळाला. ह्या रकमेच्या माध्यमातून उत्सवाला अजून जास्त मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही केला आणि आज आपण बघता की एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी लोकं जमलेली आहेत. आमचे मिरा-भाईंदर शहरातील शहीद मेजर कौस्तुभ राणे यांच्या स्मरणार्थ ही आमची स्पर्धा चालू आहे आणि त्या माध्यमातून अनेक चांगले उपक्रम ह्या स्पर्धेमध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे करतोय.
सर, एक प्रश्न असा आहे.
आपल्या वाहिनीचं मनापासून अभिवादन करतो, कारण सकाळी 9, 9:30 वाजल्यापासून मी पाहतोय तुम्ही सुद्धा या खूप सुंदर अशा सोहळ्याचा एक भाग आहात. प्रामुख्याने मिरा-भाईंदर शहरामध्ये 146मध्ये 50 शाखा प्रमुख आणि 145मध्ये 30 शाखा प्रमुख यांच्या माध्यमातून ही घरगुती स्पर्धा राबवली गेली. प्रत्येक शाखा प्रमुख हा किमान 20 घरं कमीत कमी फिरतो आणि परीक्षण करतो, त्यातून 4 बक्षिसं काढतो. या अनुषंगाने पूर्ण मिरा-भाईंदर शहरामध्ये जवळजवळ 1630 कुटुंबांना आम्ही दर्शनासाठी कुटुंबाच्या घरामध्ये गेलो आणि त्या 1630 कुटुंबांच्या माध्यमातून, त्या गणेश मूर्तीच्या माध्यमातून 320 कुटुंबांना आज आम्ही या ठिकाणी पारितोषिक आणि सन्मानचिन्ह दिलेलं आहे. चौथं बक्षीस, तिसरं, दुसरं, पहिलं, रोख रक्कमसह सन्मानचिन्ह. खूप सुंदरसा हा सोहळा झाला. आणि त्यानंतर सार्वजनिक तुम्ही म्हणाल तर ते भरगच्च असं भलं मोठं कार्यक्रम, जसं सरनाईक साहेबांचा मोठा मोठा कार्यक्रम असतो, त्याचंच आज प्रचिती मीरा भाईंदरकरांना आली. पहिलं बक्षीस 1 लाख रुपये रोख पारितोषिक प्लस सन्मानचिन्ह, दुसरं बक्षीस 75,000 सन्मानचिन्ह, तिसरं बक्षीस 50,000 सन्मानचिन्ह आणि चौथं बक्षीस 25,000 सन्मानचिन्ह. आणि उत्तेजनार्थ खास करून मंडळाच्या कार्यकर्त्यांना आर्थिक कुठेतरी सहभाग मिळावा, काहीतरी त्यांचा उत्साह, त्यांच्या पाठीमागे कौतुकाची थाप असावी म्हणून 25 मंडळांना आपण जवळजवळ 25,000 सॉरी 25 मंडळांना आपण जवळजवळ 10,000 प्लस सन्मानचिन्ह असं देऊन गौरवलेलं आहे. असं एकंदर 29 मंडळांचा कौतुक सोहळा या सभागृहामध्ये आज आपण साजरा केला. हे फार मोठी गोष्ट होती आणि सरनाईक साहेबांनी तेही यावर्षी सांगितलं की अजून बक्षिसांमध्ये काही बदल करायचा असेल, रकमेमध्ये काही बदल करायचा असेल, तुम्ही मला सुचवा, जेणेकरून अजून हा उत्सव, हा सण मोठा होईल आणि आपली संस्कृती, आपली परंपरा ही घराघरापर्यंत मिरा-भाईंदर शहरामध्ये पोहोचेल. ही वचन किंवा हा प्रकारचा एक प्रकारचा आदेश त्यांनी आम्हाला दिलेला आहे. ही संपूर्ण माझी परीक्षणाची टीम आहे, या टीमच्या माध्यमातून हे परीक्षण केलं गेलं आणि 2025साठी सुद्धा ही टीम सज्ज आहे. आम्ही आपल्या वाहिनीच्या माध्यमातून विनंती करतो की 2025मध्ये अजून मोठ्या संख्येने तुम्ही सहभाग घ्या आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्या. म्हणत नाही, शिवसेना घराघरापर्यंत पोहोचते, कारण शिवसेना हा जमिनीवरचा पक्ष आहे. आपली संस्कृती, आपलं हिंदुत्व हे टिकवणं शिवसेनेला असं वाटतं की प्राथमिक जबाबदारी आमची आहे आणि तेच प्रताप सरनाईक साहेब त्यांच्या माध्यमातून नेहमी गणेशोत्सव स्पर्धा असेल, चैत्र महोत्सव असेल, आपला नवरात्रीचा दांडिया असेल, किंबहुना आपलं जत्रोत्सव असेल, अनेक माध्यमातून कला संस्कृती जोडून आर्ट फेस्टिवल सारखा मोठा कार्यक्रम घेऊन मिरा-भाईंदर शहराला कुठेतरी एक संस्कृतीची, कलेची जोड द्यावी ही त्यांची नेहमीचा प्रयत्न असतो.
नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहता Lokseva Live बातमीपत्र. आजचा मीरा भाईंदरकरांसाठी हा अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. ते म्हणजे इकडचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मार्फत गेल्या वर्षीच्या गणेश स्पर्धा घेण्यात आल्या होत्या, गणेश सजावटीच्या स्पर्धा घेण्यात आल्या, मध्ये घरगुती असो किंवा मोठ्या मंडळाच्या असो, ते ह्या सगळ्यांचा आज बक्षीस वितरण सोहळा पार पडला. लाखोपेक्षा जास्त प्राईज असलेल्या हे पारितोषिकं आज वाटण्यात आली. पण विशेषतः ह्याच्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये शाखा प्रमुखांच्या मार्फत घरगुती सजावट स्पर्धांना विशिष्ट करून एक सन्मानचिन्ह देण्यात आलं, त्यांना एक रोख रक्कम देण्यात आली. नक्की प्रत्येक प्रभागातल्या पदाधिकाऱ्यांना, तिकडच्या लोकांना त्यांचं म्हणणं तरी काय, त्यांच्या भावना काय होत्या, आपण जाणून घेऊ.
पहिलं तर सर्वांना जय महाराष्ट्र. मी सौ निशा नरेश नार्वेकर, जिल्हा संघटक मीरा भाईंदर. मी प्रभाग 12चं नेतृत्व करते आणि आदरणीय आमचे परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांनी आमच्या म्हणजे मीरा भाईंदरसाठी एवढे चांगले चांगले उपक्रम राबवतात, चांगले सांस्कृतिक कार्यक्रम राबवतात. त्यापैकी आताच्या वेळेला त्यांनी मंडळासाठी पण पारितोषिक, गणपती सजावट पारितोषिक आणि घरगुती पण यांच्यासाठी पारितोषिकचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि प्रभाग 12मधून 4 शाखा प्रमुखांपैकी प्रत्येकी 4-4 पारितोषिकचं वितरण करण्यासाठी सांगितलं होतं, सजावटीचं पाहणी करण्यासाठी सांगितले होते. आणि आमच्या शाखा प्रमुखांनी मग समीर साळवी असो, प्रशांत गुरव, कल्पेश गुरव असो, भास्कर खोत असेल किंवा सचिन मालप, हे सर्व शाखा प्रमुखांनी आपली आपली कामं व्यवस्थित पार पाडली. आणि यावेळेला सगळ्यांना म्हणजे सर्व आमचे पारितोषिक जे विजेते आहेत ते सर्व उपस्थित होते आणि चांगल्या जल्लोषाने त्यांनी हे केलं. यापुढेही पुढच्या वर्षी आम्ही अजून जल्लोषात हा सगळ्यांना अजून आमचे सगळे सहभागी होतील, प्रभागातले कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आम पब्लिक पण. आणि सरनाईक साहेबांचे खूप खूप आभार. असेच कार्यक्रम त्यांनी राबवत राहो हे आमच्या सर्वांतर्फे त्यांना शुभेच्छा.
माझं नाव विकास रामचंद्र पाटील. मी नवघर गावातून प्रभाग क्रमांक 11 यांच्या वतीने आलेलो आहे आणि इथे जो आज लता मंगेशकर हॉलला जो कार्यक्रम माननीय प्रताप सरनाईक साहेब परिवहन मंत्री आणि धाराशिव पालकमंत्री यांची कामं मी गेली 15 वर्ष सतत मोठमोठी करत असतात, ती मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यांना भरपूर कामं माझ्या प्रभागात त्यांनी केलेली आहेत. आणि घरोघरी गणेश उत्सव तेच मला जिम्मेदारी दिली होती की सजावट घरगुती सजावट व सार्वजनिक सजावट यांची आपल्याला पारितोषिक द्यायचे आहेत, तरी तुम्ही सर्व सजावटाची पाहणी करून आम्हाला निर्णय कळवावा. त्याप्रमाणे बक्षीस समारंभ आज होता आणि त्याच्याबद्दल मी आणि माझ्या प्रभाग क्रमांक 11मधली सर्व जे घरोघरी जी बक्षीस मिळले ते सगळे खुशीने सगळे या आपल्या 4 तास इथे कार्यक्रम चालला, तिथे सर्व आनंदाने बक्षीस घ्यायला आली. त्याबद्दल सर्व या माझ्या प्रभागाच्या वतीने मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि आमदार प्रताप सरनाईकने अजून आम्हाला आदेश दिलेला आहे की यावर्षी अजून जोमाने काम करा आणि अजून जेवढी बक्षिसं लागतील तेवढं मी देऊन आपल्या सर्व प्रभाग 11मधील लोकांना घरगुती त्यांचं मोठं पारितोषिक देऊन त्यांना आनंदित ठेवीन, एवढं साहेबांनी मला स्वतः सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे साहेबांचं खरोखरच धन्यवाद देतो आहे. आमच्या सर्व शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख यांच्या वतीने साहेब माननीय प्रताप सरनाईक साहेबांचा आम्ही धन्यवाद देतो आहे.
जय महाराष्ट्र. मी श्रीमती पूजा हरिश्चंद्र आमगावकर, 146 महिला शहर अध्यक्ष. आज जो साहेबांनी हा कार्यक्रम चालू केला आहे, गणपती सजावटीचा जो कार्यक्रम साहेबांनी चालू केला आहे, त्याबद्दल आपले महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री, धाराशिव राज्याचे पालकमंत्री व मीरा भाईंदरचे संपर्क प्रमुख लाडके आमदार प्रतापजी सरनाईक साहेबांचं खूप खूप धन्यवाद देते की साहेबांनी हा उपक्रम चालू केला. साहेब नेहमीच काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असतात, नेहमी कला कला, सांस्कृतिक कार्यक्रम याच्यावर जास्त भर दिला जातो. साहेबांचा नेहमी कल असतो की जसं आपण एखादा एक उपक्रम करायचा आहे तर मनापासून करायचा आणि साहेबांचा सगळ्यांच्या तर्फे मी साहेबांना खूप खूप धन्यवाद देते. आता मोफत ST साहेबांनी गणपती महोत्सवासाठी गावी जाणाऱ्या एसट्या चालू केल्या आहेत, लोकांना मोफत आहे. सगळ्यांचे खूप खूप सगळ्यांच्यातर्फे मी साहेबांना खूप खूप आभार मानते साहेबांचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महेश शिंदे, shivsena शाखा प्रमुख, प्रभाग क्रमांक 13. खरोखर खूप आनंद वाटतोय की गणेशोत्सव स्पर्धेचं जे प्रत्येक घरगुती स्पर्धा असू द्या, तुमच्या मंडळाच्या स्पर्धा असू द्या, त्याच्यामध्ये चांगलं ज्यांनी ज्यांनी डेकोरेशन सगळ्या गोष्टी केल्या त्याबद्दल एक स्पर्धा आयोजित केली होती प्रताप सरनाईक साहेबांनी, मंत्री महोदय आपल्या परिवहन मंत्री, आणि खरोखर त्यामध्ये जवळजवळ 1600 लोकांनी सहभाग घेतला, त्यातून 320 घरांपर्यंत ही स्पर्धा पोहोचली आणि 320 स्पर्धकांना हे बक्षीस साहेबांनी देण्यात आलं साहेबांच्या वतीने. खूप चांगला उपक्रम आणि आपली मराठी संस्कृती, हिंदू संस्कृती, आपले सण आज तुम्हाला माहिती असेल महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे आपल्या ज्यावेळेला आपलं सरकार स्थापन झालं तेव्हापासून आपल्या हिंदू सणांना, जे हिंदू संस्कृतींना सगळं नवरात्र असू द्या, गणपती उत्सव असू द्या, दहीहंडी असू द्या, सर्वच सगळ्याच सणांना जे प्रोत्साहन देण्यात आलं तेच लक्षात घेऊन आपल्या आमचे नेते मीरा भाईंदरचे स्थानिक आमदार तसेच महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी आज पूर्ण मीरा भाईंदरवर हा स्पर्धोत्सव साजरा केला होता आणि आज त्याचं बक्षीस वितरण झालं. आज पूर्ण आमच्या प्रभाग क्रमांक 13मधील घरगुती जे स्पर्धक होते त्यांना आज बक्षीस देण्यात आलं. खरोखर त्यांना मी आमच्या प्रभाग क्रमांक 13च्या वतीने मंत्री महोदय प्रताप सरनाईक साहेबांना खरोखर मनापासून धन्यवाद देतो. खूप छान हा उपक्रम त्यांनी राबवला आणि घराघरापर्यंत प्रताप सरनाईक नाव, shivsena नाव हे पोचलं आणि खरोखर प्रत्येकाला घरातील सर्व घरगुती लोकांना ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांना खरोखर मनापासून आनंद वाटतो. आणि प्रत्येक कुटुंब की प्रताप सरनाईक साहेबांनी हा जो उपक्रम हे केला त्याच्यासाठी सर्व पूर्ण कुटुंबातून प्रताप सरनाईक साहेबांसाठी धन्यवाद. खूप खूप चांगला उपक्रम असा मॅसेज येतोय आणि खरोखर मी पुन्हा एकदा मनापासून साहेबांना धन्यवाद देतो. असेच उपक्रम तुम्ही मीरा भाईंदरमध्ये राबवाल हे अपेक्षा करतो आणि नक्कीच त्यांचे प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक उपक्रम हे खरोखर चांगले असतात आणि स्तुती करण्यासारखे असतात आणि पूर्ण मीरा भाईंदरच्या घरापर्यंत प्रताप सरनाईक हे नाव पोचलेलं आहे, कारण त्यांची जी पार्श्वभूमीच आहे ती सांस्कृतिक आहे आणि त्या सांस्कृतिक पार्श्वभूमी असल्यामुळे त्यांना कुठला कार्यक्रम कुठल्या पद्धतीने केला पाहिजे, कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, कुठले कलाकार कुठल्या कलाकाराला योग्य ते न्याय दिला पाहिजे त्यांना पूर्णपणे माहिती आहे. आणि पुन्हा एकदा मी 13 प्रभाग क्रमांक 13च्या वतीने साहेबांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा मी प्रताप सरनाईक साहेबांना प्रभाग क्रमांक 13च्या वतीने धन्यवाद देतो. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मी विलास जाधव, विभाग प्रमुख, प्रभाग क्रमांक 3. आज गणपती सजावट यांचा निकाल होता व निकालामध्ये आमच्या प्रभाग क्रमांक 3मधून भरपूर कुटुंबियांना पारितोषिक मिळालं. असंच आम्ही यापुढे असंच सजावट करून आम्ही जास्तीत जास्त पारितोषिक मिळवण्याचा प्रयत्न करू. मी आमचे परिवहन मंत्री माननीय प्रताप सरनाईक साहेब यांचे आभार मानतो व आपले उपजिल्हा प्रमुख राजेश वेतोस्कर साहेब यांचेसुद्धा मी खूप खूप आभार मानतो.
माझं नाव प्रशांत अर्जुन धोंडे, उपशहर प्रमुख, प्रभाग क्रमांक 4. प्रभाग क्रमांक 4मध्ये ते टोटल 16 बक्षीस आलेले आहेत आणि प्रत्येकाने इको फ्रेंडली गणपती आमच्या प्रभागामध्ये खूप आहेत. आम्ही धनेश पाटील, आमचे नगरसेवक, माजी विरोधी पक्षनेता, आम्ही स्वतः घरोघरी जाऊन आणि आमचे शाखा प्रमुख सूर्यवंशी मामा आहेत, साहिल जाधव आहेत, शशी वाघेल आहेत, यांनी स्वतः प्रत्येका घरी जाऊन फॉर्म भरले आणि आज त्याचं आज बक्षीस वितरण होते. आपले आमदार परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या निमित्ताने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आज बक्षीस समारंभ इथे पार पडला.
नाव सुरेश गुप्ता आहे. मी उपशहर प्रमुख, प्रभाग क्रमांक 5 आणि सरनाईक साहेबांच्या तर्फे आमच्या टोटल 4 शाखा प्रमुख होते. त्या 16 पारितोषिक भेटला आम्हाला. सर्वप्रथम सरनाईक साहेबांचे मी आभार मानतो की आपल्या प्रभागात, आमच्या प्रभागात आम्ही काम करत आहे आणि लोकांच्या गेल्या वर्षी जे गणपतीच्या सर्व आम्ही लोकांना निवड करून सर्वांना दिल्या होता, त्या हिशोबाने पारितोषिक भेटला. आणि ह्याच्या अगोदर ह्याच्यानंतर पुढच्या वर्षी पण आपला येणाऱ्या वर्षी 2025मध्ये मी तसंच परत ना आम्ही लोक मिळून सर्व एक मोठा प्रयत्न करेल की चांगला ते चांगला एक पारितोषिक आणि चांगला गणपती बाप्पाचा एक घरगुती जे गणपती आहे त्यांच्या पार्श्वतीमध्ये नाव येऊ द्या, असा त्यांच्या घरामध्ये हे होऊ द्या. मी सरनाईक साहेबांचा खूप खूप आभार मानतो आम्ही की सरनाईक साहेब एवढा आम्हाला सहकार्य करतात की प्रभागामध्ये सर्वांना घरगुती गणपतीला पारितोषिक करत आहे.
नमस्कार, मी हेमदान पाटील, प्रभाग 10चा शाखा प्रमुख. दरवर्षीप्रमाणे यावर्षी माननीय प्रताप सरनाईक साहेब यांनी स्पर्धा आरंभ केली होती. हा दुसरा वर्ष आहे हा स्पर्धेचा. अजून चांगल्यापैकी कसा करता येईल, अजून काय होईल ते आम्ही मार्गदर्शन आम्हाला देत आहेत. तरी हे माझे प्रभागातील 10 नंबरचे विजेते आहेत.
माझं नाव राहुल कमलाकर पाटील. मी प्रभाग क्रमांक 14मधील शाखा प्रमुख आहे आणि एवढा मोठा कार्यक्रम सरनाईक साहेबांनी जो राबवलेला आहे गणपती स्पर्धाचा, तो कार्यक्रम अति छान कार्यक्रम राबवलेला आहे. त्यांनी आपण घराघरात लोकांपर्यंत पोचतोय. त्यांचे जे वेगवेगळ्या प्रकारचे जे आपण डेकोरेशन असतात त्यांना आपण मूर्ती बघून सर्व काही गोष्टी बघून त्यांना आपण एक पारितोषिक देतोय. पहिला असो, दुसरा असो, तिसरा आणि चौथं असे एक पारितोषिक आपण आखलेले आहे आणि त्या निमित्ताने आपण त्यांना पारितोषिक देऊन हर प्रत्येक घरामध्ये आपण पोचतोय. यावर्षीसुद्धा आपण सरनाईक साहेबांच्या माध्यमातून चांगला एक कार्यक्रम करू गणपती स्पर्धाचा तोही अतिउत्साहाने आपण खूप छान प्रकारे नियोजन करून जसं यावेळी पण आज जो कार्यक्रम केला आहे पद्धतीत पुढच्या वर्षी पण जसं सरनाईक साहेब बोलले की पुढच्या वर्षी अजून चांगल्या पद्धतीत करू, तसंच आपण पुढच्या वर्षीसुद्धा अजून चांगल्या पद्धतीत करू. आणि आपण आपल्या प्रभागामध्ये दहीहंडी आयोजित केलेली आहे आपल्या सर्व राहुल पाटील मित्रमंडळतर्फे आणि पूर्ण shivsena टीमतर्फे. तर हे सर्व पदाधिकारी त्याच उत्साहाने प्रभाग क्रमांक 14मध्ये दहीहंडी कशी मोठी होईल हे पूर्ण जोशाने काम करून प्रभाग क्रमांक 14मध्ये दहीहंडी खूप भव्य दहीहंडी हा कार्यक्रम आपण साजरा करू.
याबद्दल आपण काय सांगाल?
माझं नाव विठ्ठल नामदेव वाघमारे, उपशहर प्रमुख, प्रभाग क्रमांक 18. माननीय प्रताप सरनाईक साहेब यांनी घरगुती गणेशोत्सव मंडळासाठी जे पारितोषिक दिले, मंडळाच्या वतीने आणि प्रभाग 18च्या वतीने त्यांचे हार्दिक आभार. असं सहकार्य लाभो ही मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांनी, सर्व मतदारांनी आम्हाला चांगल्या प्रकारचं प्रतिसाद दिलं याबद्दल सर्व पारितोषिकवाल्यांचं पण आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.